नमस्कार. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर अभिप्राय द्यायला विसरू नका. अजून कोणत्या संतवाणीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि संतांची संतवाणीला सबस्क्राईब करून भक्तीच्या मार्गावर आमच्यासोबत जोडलं जा. हा निवृत्ती महाराजांचे शिष्य संत निळोबा यांनी हा अभंग लिहिला आहे. हा अभंग मुख्यतः श्रीहरी, विष्णू, नारायण यांनी सृष्टीतील वेगवेगळ्या वर्गांना आणि जीवांना त्यांच्या स्वभावानुसार, गुणानुसार नेमून दिलेले कर्तव्य, कर्म, मुक्तीचे मार्ग, तरणोपाय आणि त्यांच्यावर केलेली कृपादृष्टी यांचे वर्णन करतो. पहिल्या चरणाचा भावार्थ, या जगात चार प्रमुख वर्ण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आहेत. या प्रत्येक वर्गाला त्यांच्या नैसर्गिक प्रवृत्ती, क्षमता आणि गुणांनुसार सत्व, रज, तम, कर्मे नेमून देण्याचे सूक्ष्म व सखोल ज्ञान फक्त वेदस्वरूप असलेल्या नारायण परमेश्वर यालाच आहे. विश्लेषण. कर्मे वांटिलीन चहून वर्ण. भगवंताने समाजाच्या सुव्यवस्थेसाठी चार वर्णांना विशिष्ट कार्ये विभागून दिली. ही विभागणी व्यक्तीच्या गुणांवर आधारित आहे, जन्मावर नाही. क्षत्रिय, वैश्य आदी ब्राह्मणा या ओळीत तीन प्रमुख वर्णांचा उल्लेख आहे. आदी म्हणजे त्यांच्यासोबत इतरही. वेदपुरुषा नारायणा परमेश्वर हा केवळ देव नाही, तर तो स्वतः वेद आणि धर्माचे मूळ आहे. त्यालाच सृष्टीतील नियम आणि कर्तव्ये नेमून देण्याचा अधिकार आहे. गुणविवंचना तुझ हातीन. गुणविवंचना म्हणजे गुणांचे सखोल आणि योग्य प्रकारे विश्लेषण करण्याची क्षमता. कोणाकडे कोणते गुण आहेत आणि त्यानुसार त्याला कोणते कर्म योग्य राहील हे जाणण्याची बुद्धी केवळ परमेश्वरापाशी आहे. क्षत्रियाचा स्वभाव गुण रजोगुणी असतो. त्याला शौर्य आणि संरक्षणाचे काम देणे यात परमेश्वराची गुणविवंचना दिसते. उदाहरण, जसे शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार आणि क्षमतेनुसार त्यांना विज्ञानाचे, गणिताचे किंवा कलेचे विषय नेमून देतात, त्याचप्रमाणे परमेश्वराने समाजाच्या सुव्यवस्थेसाठी प्रत्येकाची भूमिका ठरवली आहे. दुसऱ्या चरणाचा भावार्थ, या ओवीत परमेश्वराने प्रत्येक वर्णास नेमून दिलेले विशिष्ट कर्तव्य, स्वधर्म स्पष्ट केले आहे. विश्लेषण. यज्ञ षटकर्मे ब्राह्मणांसी. ब्राह्मणांसाठी षटकर्मे, सहा कर्मे नेमली आहेत. अध्ययन शिकणे, अध्यापन शिकवणे, यजन यज्ञ करणे, याजन यज्ञ करून घेणे, दान घेणे आणि दान देणे. यातून ज्ञानरक्षण आणि धर्मशिक्षण करण्याचे कार्य त्यांना दिले. क्षात्रदान क्षत्रियांसी. क्षत्रियांसाठी क्षात्रधर्म, शौर्य, युद्ध नेमला आहे. तसेच प्रजेचे संरक्षण करणे आणि योग्य व्यक्तींना दान, विशेषतः अभयदान देणे हे त्यांचे कर्तव्य आहे. कृषी गोरक्ष वाणिज्य वैश्यासी. वैश्यांसाठी अर्थव्यवस्थेचे काम नेमले आहे. शेती, कृषी, पशुपालन, गोरक्ष आणि व्यापार वाणिज्य यांच्या माध्यमातून समाजाला आवश्यक वस्तू पुरवणे हा त्यांचा धर्म. सेवा शूद्रासी याचिते. शूद्रांना वरील तिन्ही वर्णांची निस्वार्थपणे सेवा करण्याचे कर्तव्य नेमले आहे. या सेवेतून समाजाला स्थिर आधार देणे हे त्यांचे कार्य आहे. शेतकऱ्याने शेती केल्याने समाजाला अन्न मिळते, यात तो आपला स्वधर्म पाळतो आणि त्यातूनच परमेश्वराची आज्ञा पूर्ण करतो. उदाहरण, राजा क्षत्रिय युद्धात देशाचे रक्षण करतो. शेतकरी वैश्य अन्न पिकून समाजाचे पोट भरतो. या प्रकारे प्रत्येकजण आपले नेमलेले कर्म करून समाजाच्या रथचक्राला हातभार लावतो.
तिसऱ्या चरणाचा भावार्थ, ज्यांना वेदाध्ययन किंवा कर्मकांडाचा अधिकार नाही त्यांच्यासाठी भगवंताने नामस्मरण आणि स्तोत्रपठण करण्याचा सोपा मार्ग दिला. तर संत, सनकादी ऋषी आणि योगी यांच्यासाठी स्वानुभव, आत्मज्ञान प्राप्त करण्याचा आणि सिद्धांतांची मांडणी करण्याचा मार्ग मोकळा केला. विश्लेषण. नामे स्तोत्रेन स्त्रियांदिकांसी ही भगवंताची सर्वांत मोठी कृपा आहे. ज्यांना कठीण कर्मे करता येत नाहीत त्यांच्यासाठी त्याने भक्तीचा सोपा आणि सहज मार्ग नामस्मरण, स्तोत्र उपलब्ध केला. तुळस, मीराबाई, जनाबाई यांनी नामस्मरणाच्या मार्गाने परमेश्वराला प्राप्त केले. सेवा वांटिली अधिकाऱ्यांसी, प्रत्येकाच्या क्षमता आणि अधिकारानुसार, स्वभावानुसार कर्तव्य विभागणी केली. संत सनकादिक योगियांसी, संत आणि सनकादी ऋषी हे ज्ञानी व वैरागी आहेत. स्वानुभव सिद्धांत दिधले. त्यांच्यासाठी कोणताही नियम किंवा कर्मकांड नाही. त्यांना प्रत्यक्ष आत्मज्ञान, स्वानुभव मिळवण्याचा आणि तो अनुभव समाजाला सिद्धांत स्वरूपात सांगण्याचा मार्ग दिला. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून दिलेला आत्मज्ञानाचा सिद्धांत. उदाहरण, काही लोक केवळ रोजच्या देवपूजा आणि नामजप करून भक्ती करतात, तर काही योगी हिमालयात जाऊन दीर्घ तपश्चर्या करून परमात्म्याशी एकरूप होतात. परमेश्वराने दोघांनाही त्यांच्या क्षमतेनुसार मार्ग दिला. चौथ्या चरणाचा भावार्थ, भगवंताने कथा आणि किर्तन हा मार्ग सामान्य माणसापासून ते ज्ञानी लोकांपर्यंत सर्वांसाठी उपलब्ध करून दिला आहे. हा तरणोपाय, मुक्तीचा मार्ग विश्वव्यापक परमेश्वराने अत्यंत सुंदर, नेटका आणि शास्त्रशुद्ध विधिमागे पद्धतीने तयार केला आहे. विश्लेषण. कथा, किर्तन सकळ लोकां कथा आणि किर्तन हे अत्यंत सहजसाध्य मार्ग आहेत, जे सर्वांसाठी खुले आहेत. आधिलांपासूनी अनामिकान, आधिलांपासूनी म्हणजे ज्ञानी, मोठे प्रतिष्ठित लोक आणि अनामिकान म्हणजे ज्याला कोणी ओळखत नाही, गरीब सामान्य माणूस. थोडक्यात उच्च नीच, ज्ञानी अज्ञानी या भेदभावाशिवाय सर्वांसाठी हा मार्ग आहे. तरणोपाय विश्वव्यापका. तरणोपाय म्हणजे भवसागरातून, संसारातून तरून जाण्याचा उपाय. हा उपाय सर्वत्र भरलेल्या परमेश्वराने स्वतः निर्माण केला आहे. केला नेटका विधीमागे. नेटका म्हणजे सुंदर, आकर्षक, व्यवस्थित. विधीमागेन म्हणजे धर्माचे नियम पाळून. याचा अर्थ कथाकीर्तन हा अत्यंत सुंदर, आनंददायी आणि धर्मानुसार असलेला मुक्तीचा मार्ग आहे. भागवत सप्ताहाच्या माध्यमातून सामान्य माणसालाही धर्माचे ज्ञान सहज उपलब्ध होते. उदाहरण, जेव्हा एखाद्या मंदिरात किंवा घरात हरिपाठ, भागवत कथा किंवा किर्तन होते, तेव्हा तिथे श्रीमंत गरीब, विद्वान अज्ञानी, लहान मोठा असा कोणताही भेद न ठेवता सर्व लोक एकत्र बसून भक्तीचा आनंद घेतात. हाच सगळ्यांना सहज उपलब्ध असलेला मोक्षाचा मार्ग आहे. पाचव्या चरणाचा भावार्थ, संत निळोबा महाराज म्हणतात, या प्रकारे श्रीहरीने, परमेश्वराने आपल्या विविध मार्गांच्या कृपेमुळे अनेक जीवांना या संसाराच्या भवसागरातून तारले आहे, कारण तो परमेश्वर भक्तांचा कैवारी, संकटातून वाचवणारा आहे. विश्लेषण. निळा म्हणे ऐसियापरी हा अभंग संत निळोबा महाराजांनी रचला आहे. याचा हा स्पष्ट उल्लेख मुद्रा.
कृपा करुनियान श्रीहरी. वरील सर्व विभागणी आणि मुक्तीचे मार्ग हे केवळ भगवंताच्या कृपेचे प्रतीक आहेत. त्याने जीवांवर दया करून ही व्यवस्था केली. जीव तारिले भवसागरी. संसाराला भवसागर, जन्ममृत्यूच्या चक्राचा महासागर म्हटले आहे. यातून बाहेर पडणे कठीण असते, पण भगवंताच्या कृपेने अनेक जीव मुक्त झाले आहेत. भक्त कैवारी म्हणून भगवंताला भक्त कैवारी हे विशेषण लावले आहे, कारण तो आपल्या भक्तांना कधीही सोडत नाही, त्यांचे रक्षण करतो आणि त्यांना मुक्ती देतो. त्याच्या या स्वभावधर्मामुळेच त्याने हे सोपे मार्ग उपलब्ध केले. उदाहरण, पांडवांना संकटात कृष्ण धावून आला. द्रौपदीच्या वस्त्राहरणाच्या वेळी त्याने तिची लाज राखली. या उदाहरणांवरून सिद्ध होते की ज्यांनी त्याला मनोभावे भजले त्या सर्वांना त्याने संकटातून सोडवले. पूर्ण सखोल अर्थाचा निष्कर्ष या अभंगातून संत निळोबा महाराज हे स्पष्ट करतात की परमेश्वर केवळ सृष्टीचा निर्माता नाही, तर तो अत्यंत न्यायप्रिय, व्यवस्थापक आणि परम दयाळू आहे. त्याने व्यक्तीच्या गुणांनुसार कर्मे नेमून दिली आणि ज्यांना कर्मे करणे शक्य नाही त्यांच्यासाठी भक्तीचे सोपे मार्ग, नाम, स्तोत्र, कथा, किर्तन उपलब्ध केले. शेवटी या सर्व व्यवस्था आणि सोपे मुक्तीचे मार्ग हे भगवंताच्या भक्तकैवारी या स्वभाव धर्मामुळेच शक्य झाले आहेत, अशी कृतज्ञता व्यक्त केली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात, नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.